शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
जय श्रीराम. आता मी खाली आलेलो आहे मित्रांनो, मस्त थंड पाण्याने आंघोळ करून बघू शकता मित्रांनो. आता खाली आल्यावरती नंतर दोन तीन कस्टमर झालेले वाटतं आणि अनिकेत सर पण आलेले बघू शकता मित्रांनो. आता मित्रांनो मी चाललो सांबल बनवायला, सांबल बनवून दा दाखवतो मित्रांनो. मी सांबल पण बनवलेलं आहे बघू शकता, गरमागरम सांबल पण झालेलं आहे मित्रांनो. इकडे पण टब आणि इकडे पण टब. आता मित्रांनो माझं सांबल पण बनवून झालेलं आहे. आता आपण खालच्या ह्याच्यात जाऊ, किचन मध्ये काय चाललंय काय नाही बघू मित्रांनो. किचन मध्ये आलो, खालच्या बघू शकता इकडं स्टॉक मारलेला होता, स्टॉक लावलेला होता मित्रांनो. इकडं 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 आता इकडं पोहेची ऑर्डर येते म्हणून बघू शकता पोहे स्टॉक मध्ये किती आहेत. तर ऑर्डर ऑर्डर इन बिन तर मित्रांनो तर द्यायला लागतात कस्टमरला, बघू शकता. आता मित्रांनो इकडे स्टॉक बी काय पाव बिवचा स्टॉक पण आहे मित्रांनो. आपल्याकडे लिंबू आहे, काकडीचा स्टॉक केलाय फुल मित्रांनो. आणि आता खाली आलेलं आहे बघू शकता रात्री. आता हे परत सकाळ सकाळ आज फुल करणार मयूर आणि लाला शेफ, दोन्ही शेफ जण ते फुल करणार आहे मित्रांनो. आता इथं अनिकेत सर बघू शकता, सकाळी ते कॅश काउंटर आवरायचं असतं आणि ते बुकमध्ये बिलांची लिहायचे असतात बघू शकता मित्रांनो, ते करत आहे. आता अनिकेत सर सकाळ सकाळी आलेले म्हणून मी थोडासा लेट आलो मित्रांनो, बघू शकता. थोडं वेळ इथंच थांबणार मी, त्याच्यानंतर जाणार मित्रांनो खाली. वरच्या हॉटेलवर पण खाली आलेलो आहे बघू शकता. आता इकडे गर्दी होती थोडीफार मित्रांनो. तर आता इकडं आमचे पहिले शेफ होते मोनू शेफ, ते आलेलं आहे बघू शकता. हाय करा मित्रा, हाय कर ना, बघा बघू शकता हे पिंटू शेफ आहे. आता इकडं वड्याचा स्टॉक, भजीचा स्टॉक, समोसाचा स्टॉक सगळं ठेवलेला आहे मित्रांनो. आता इकडं मिसळचा स्टॉक म्हणजे फुल मिसळचा स्टॉक ठेवलेला आहे. का बरं गर्दी कधी पण होऊ शकते, सांगून नाही येत. आता पण बाहेर गर्दी आहे मित्रांनो बघू शकता. इकडं आता मटकी परत सकाळ सकाळ केलेली संपली, त्याचा परत शिजायला लावलेली आहे मित्रांनो. ती आहे सात किलो मटकी लावलेली मित्रांनो शिजायला. वरतून पाव पण स्टॉक म्हणजे बघू शकता मित्रांनो. आता इकडं फरसाण पण आलेलं स्टॉक म्हणजे सगळं बघू शकता रात्रीच मित्रांनो. आणि आता श्रावणी मॅडम ना आलेले म्हणून मी तर थांबतोय जरा दहा पंधरा मिनिटं. ते म्हणले मी येते दहा पंधरा मिनिटामध्ये. बघू शकता मित्रांनो आता गर्दी आहे बाहेर एवढी, पप्पा आले तिथं आणि श्रावणी ती पण आलेली आहे. आता मित्रांनो आपण जाऊ समोरच्या हॉटेलला, तिकडे काय चाललंय काय नाही बघू तिथं जाऊन. येऊन मी काउंटरते बसलो आहे बघू शकता मित्रांनो, समोरच्या हॉटेलला आलेलो. आता इकडंच थांबणार आहे जरा वेळ, वरती लय गर्दी ते.
वरती लय गर्दी होती म्हणून वरती थांबलो मित्रांनो. आता खाली गर्दी झालेली, खाली आलो. आता इकडं सगळं म्हणजे संपा आलेलं सकाळपासून बघू शकता मी मित्रांनो, इकडं बघू शकता. त्यानंतर बघा आता माल आला आहे गाडीत भरून, दाखवतो मित्रांनो. बाहेर काय एवढी गर्दी नाहीये, बघू शकता. सकाळपासून लय गर्दी होती मित्रांनो. आता मी तुम्हाला माल दाखवतो मित्रांनो. हो का, गाडी भरून माल आलेला आहे आता. इकडे बघू शकता माल, इकडे बघू शकता मित्रांनो, भरलेला आहे अख्खं माल आलेला आता पाठीमागं पण वरतून. इकडे बघू शकता मित्रांनो. आणि आतमध्ये पण नेलेले आहेत मुरमुरे मित्रांनो, बघ बघू शकता मित्रांनो. आता गाडी घेऊन आले ते कॅप्टन आहेत मित्रांनो. तर माल आलेला आहे, इकडे बघू शकता. आता आपण थोडा वेळ अजून इथंच थांबणार आहे, त्याच्यानंतर जाणार मित्रांनो. बघू शकता कारण सॅम्पल संपलेलं मित्रांनो. फोन आलेला मला, दोन्ही का सॅम्पल नाही मित्रांनो. आता इकडं सॅम्पल नव्हतं मित्रांनो, आता सॅम्पल बनवणार आहे मी. बघू शकता बाहेर गर्दी कमी आहे, सकाळपासून गर्दीच होती लय. बघू शकता मित्रांनो. आता जस्ट वरती आलेलो आहे मी आणि आता इकडं जात आहे, आलो आहे. बघू शकता इकडं त्यांचं ते रात्रीसाठी शॉक मारणं चालू आहे सगळं. बघू शकता मित्रांनो, सगळं सेटअप रेडी आहे. इकडे बघू शकता भांडी वायफिंग करणं चालू आहे, तिकडे रोटा चालू आहेत मारणं मित्रांनो. बघू शकता इकडे आमचे शेफ आहेत, परत गावावरतून आलेले आहेत मित्रांनो. बघू बघू शकता मित्रांनो, सगळ्यांचं काम चालू आहे. आणि आज स्टाफसाठी डाळ बनलेली, पालक डाळ आणि राईस बनलेला. दुपारचं हेच असतं, रात्रीचं फक्त भाजी असते मित्रांनो. ते सॅम्पल बनवताना तुम्हाला दाखवतो मित्रांनो. सॅम्पल बनवलं आहे बघू शकता. आता सॅम्पल बनवून झालेलं आहे माझं. आता मी चाललोय मित्रांनो खाली परत, खाली खालच्या दुकानावरती सॅम्पल पोहोचवायचं मित्रांनो. आणि त्यांना चपात्या पण द्यायच्या आहे. सगळं सॅम्पल पोच करून आले. तर मी थोडासा फ्रेश व्हायला चाललो, म्हणजे आरामाला चालू आहे. थोड्या वेळानंतर भेटू मित्रांनो.
Two hours later.
आहे थोड्या वेळ जरा नंतरून आता खालच्या हॉटेलला चाललो आहे मित्रांनो मी. आता तिकडे जाऊन बघू आपण काय चाललंय काय नाही मित्रांनो. चला मित्रांनो, आता आपण तिकडे जाऊन काय चाललंय काय नाही बघू. मला आज बघू शकता खाली गर्दी झालेली आहे, लय गर्दी झालेली आहे. आता थोडीशी कमी झालेली आहे. हा काही मोंट्याचा मित्र आहे. तर मित्रांनो आता मामाला जायचं होतं, मी आलोय. बरं लय गर्दी आहे खाली, बघू शकता मित्रांनो.
बघू शकता. तर पार्सलचं पण ऑर्डर चालू आहे मित्रांनो, बघू शकता. दादा पार्सलचा ऑर्डर काढतोय. इकडे मामा काउंटरवरती कस्टमरला फेस करतोय
हा तरी म्हणा किंवा नाही तरी म्हणा, किंवा असं म्हणा, मी दोन मिनिटं थांबतो सुट्टी येतपर्यंत, बाकीचे पण पेंडिंग आहे.
मित्रांनो. तर तिकडं मिसळ पिकअप करणं चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
तुम्हाला तुम्ही मला वीस सुट्टी द्या, मी तुम्हाला चारशे रुपये रिटर्न देतो.
तर मामाला सोडणार आहे मी,
हा चालू आहे.
ती बघू शकता. आता गर्दी कमी झालेली म्हणून झाडून बिडून काढायला लावलो, कारण गर्दी होती, कचरा झालेला थोडासा मित्रांनो. आता मामा जाणार आहे माझा, बघू शकता. तर मामा जाणार आहे माझा,
आज रोजच्या सारखं आजही मी थोडा बाहेर चाललो आहे. माझी जबाबदारी सार्थक सांभाळणार आहे. खूप छान मुलगा आहे. डन, त्याला सबस्क्राईब करा. वाचायला काय पण पाठीमागच्या टेबलला.
बघू शकता मित्रांनो. आतमध्ये गर्दी. आता मी त्या आतमध्ये थांबणार आहे मित्रांनो. आता तिथे माझा दादा आहे, बघू शकता. इकडे बघा, आता यो पोरगा झाडून काढतोय, लय असतोय मित्रांनो. आता आपण जरा आतमध्ये जाऊ. आता मामाला सोडायचंय मित्रांनो. आता थोड्या वेळ नंतर बघू शकता इकडचं धुवून घेतलेलं आहे आणि इकडं आता हे लावलेलं पण आहे, फुल केलेलं आहे मित्रांनो, स्टॉक केलेला आहे, बघू शकता. थोड्या वेळाने आता बाहेरचं पण बंद करणार आहे मित्रांनो. मित्रांनो आता बंद करून आता आम्ही चाललेलो आहे, बघू शकता बंद केलेलं आहे सगळं. आता वरच्या हॉटेलला जाणार आहे समोरच्या, तिकडं काय चालू आहे काय नाही बघू मित्रांनो. वरती जाऊन बघू काय चाललंय काय नाही. का पोरं सगळी बसल्यात, आता सगळी जाणार आम्ही, बघू शकता मित्रांनो. इकडे अनिल शेफ पण आहेत. आल्यानंतर बघू शकता फरसाण आलेला आहे वरच्या हॉटेलवरतून. आता गाडी अख्खी खाली झालेली आहे, गाडी भरून आलेलं मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता मित्रांनो. आता एक कस्टमर चालू आहे का बरं, क्लोजिंगला घेतलेले. आता का मित्रांनो फरसाण आलेला आहे इकडं. इकडं स्टॉक लावणं चालू आहे सगळं उद्याची, बघू शकता. स्टॉक म्हणजे सगळं ठेवलेलं आहे वरती, बघू शकता स्टॉक आलेला आहे उद्याचा मित्रांनो. इकडे आमचे मोनू दादा आहेत. आता गाडीत फारसं आहे मित्रांनो, ते आणतं ते गाडी लोड करून आलेली. आता हॉटेल बंद करताना दाखवतो मित्रांनो, बंद केलेलं आहे बघू शकता. आता मम्मी आणि मी वरच्या हॉटेलला चाललोय, बघू शकता मित्रांनो. मम्मी I कर,
Good night.
Good night बोलते आता मम्मी. वरती जाऊन बघू मित्रांनो काय चाललंय काय नाही. आता हॉटेलला आलो आहे, बघू शकता गर्दी कमीच आहे.
मित्रांनो. आता आपण किचन मध्ये जाऊन बघू काय चाललंय काय नाही मित्रांनो. बघू शकता आता मित्रांनो, किचन मध्ये आता मसाला पा-, पापडची ऑर्डर आहे, पिकअप करणं चालू आहे. आणि इकडं भाजी मारणं चालू आहे मित्रांनो, बघू शकता. इकडं नूडल्स बॉईल करणं चालू आहे मित्रांनो. आणि तिकडं आप-, तिकडं आपलं रोज रोट्यांचं भांडार लागतं तसं लागणं चालू आहे. तुम्हाला दाखवतो, बघू शकता मित्रांनो, रोटा लागलेला आहे. हे बघा, हे शेप आहेत, हेड शेप आहे. इकडे बघू शकता आता मित्रांनो, हे मसाला पापड रेडी होत आहे, बघू शकता मित्रांनो. आणि इकडे ग्रेव्ही, कांदा ग्रेव्ही पण होत आहे मित्रांनो, बघू शकता. मसाला पापड रेडी झालेला आहे, पिकअप करणं चालू आहे मित्रांनो. इकडे दही आलेलं आहे आता, बघू शकता. आता खालच्या किचनला आता मयूर दादा तो शेफ मोबाईलवरती बोलत बोलत कांदा सोलत होता. कर दिवसभर गर्दी असते, थोडं मित्रांबरोबर पण बोललं पाहिजे ना. मग तो जरा बोलतो मित्रांबरोबर, गर्लफ्रेंड बरोबर, कोणाबरोबर मित्रांनो. इकडं बघू शकता मित्रांनो, स्टॉक बघा, स्टॉक आजच कालच कारखान्यामधून स्टॉक आलेला सगळा बघू शकता मित्रांनो. आज सकाळी सगळं फुल केलेलं बरं, आता खाली झालेले. आता मयूर दादा आमचा हे सगळं फुल करणार आहे का नाही मयूर दादा, बघू शकता मित्रांनो. आता बंद करायचं टाइम आहे म्हणून थोडासा स्टॉक ठेवलेला आहे, बघू शकता मित्रांनो. आता <coughs> पप्पे खाता बघू शकता, पप्पे खातो आता पप्पा बी आता खातो आम्ही पपई.
बाळाच्या आणि
मस्त पपई खाऊन झालेले आहेत. तिथून तर स्टॉक पण लावलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आता मी मित्रांनो चाललोय झोपायला. आता आपण उद्या सकाळी भेटू मित्रांनो. Bye bye.
शुभरात्री मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत.